सार्थ श्री दासबोध दशक तिसरा समास नववा मृत्युनिरूपण. श्रीराम. संसार म्हणजे सवेच स्वार नाही, मरणास उधार मापी लागले शरीर घडीने घडी. नित्य काळाची संगती नकळे होणाराची गती, कर्मासारखे प्राणी पडती नाना देशी विदेशी. सरता संचिताचे शेष नाही क्षणाचा अवकाश, भरता न भरता निमिष जाणे लागे. अवचिते काळाचे म्हणियारे मारित सुटती एकसरे, नेऊन घालिती पुढारे मृत्युपंथे. होता मृत्याची आटाटी कोणी घालू न शकती पाठी, सर्व त्रास कुटाकुटी मागे पुढे होते. मृत्युकाळ काठी निकी बैसे बळियाचे मस्तकी, महाराजे बळिये लोकी राहू न शकती. मृत्यू न म्हणे की हा क्रूर, मृत्यू न म्हणे हा झुंजार, मृत्यू न म्हणे संग्रामशूर समरांगणी. मृत्यू न म्हणे की हा कोपी, मृत्यू न म्हणे हा प्रतापी, मृत्यू न म्हणे उग्ररूपी महाखळ. मृत्यू न म्हणे बलाढ्य, मृत्यू न म्हणे धनाढ्य, मृत्यू न म्हणे आढ्य सर्व गुणे. मृत्यू न म्हणे हा विख्यात, मृत्यू न म्हणे हा श्रीमंत, मृत्यू न म्हणे हा अद्भुत पराक्रमी. मृत्यू न म्हणे हा भूपती, मृत्यू न म्हणे हा चक्रवर्ती, मृत्यू न म्हणे हा करामती कैवाड. मृत्यू न म्हणे हा हयपती, मृत्यू न म्हणे गजपती, मृत्यू न म्हणे नरपती विख्यात राजा. मृत्यू न म्हणे वरिष्ठ जनी, मृत्यू न म्हणे राजकारणी, मृत्यू न म्हणे वेतनी वेतन धरता. मृत्यू न म्हणे देसाई, मृत्यू न म्हणे व्यवसायी, मृत्यू न म्हणे ठाई ठाई पुंडर. मृत्यू न म्हणे मुद्राधारी, मृत्यू न म्हणे व्यापारी, मृत्यू न म्हणे परनारी राजकन्या. मृत्यू न म्हणे कार्याकारण, मृत्यू न म्हणे वर्णावर्ण, मृत्यू न म्हणे हा ब्राह्मण कर्मनिष्ठ. मृत्यू न म्हणे व्युत्पन्न, मृत्यू न म्हणे संपन्न, मृत्यू न म्हणे विद्वज्जन समुदाय. मृत्यू न म्हणे हा धूर्त, मृत्यू न म्हणे बहुश्रुत, मृत्यू न म्हणे हा पंडित महाबला. मृत्यू न म्हणे मुराणिक, मृत्यू न म्हणे हा वैदिक, मृत्यू न म्हणे हा याज्ञिक अथवा जोशी. मृत्यू न म्हणे अग्निहोत्री, मृत्यू न म्हणे हा श्रोत्री, मृत्यू न म्हणे मंत्रयंत्री पूर्ण. मृत्य न म्हणे शास्त्रज्ञ, मृत्यू न म्हणे वेदज्ञ, मृत्यू न म्हणे सर्वज्ञ सर्वजाण. मृत्य न म्हणे ब्रह्महत्या, मृत्यू न म्हणे गोहत्या, मृत्यू न म्हणे नाना हत्या स्त्री बाळकादिक. मृत्य न म्हणे रागज्ञानी, मृत्य न म्हणे ताळज्ञानी, मृत्य न म्हणे तत्वज्ञानी तत्ववेत्ता. मृत्य न म्हणे योगाभ्यासी, मृत्य न म्हणे संन्यासी, मृत्य न म्हणे काळासी वेद सुजाण. मृत्य न म्हणे हा सावध, मृत्य न म्हणे हा सिद्ध, मृत्य न म्हणे वैद्य प्रसिद्ध पंचाक्षरी. मृत्य न म्हणे हा गोसावी, मृत्य न म्हणे हा तपस्वी, मृत्य न म्हणे हा मनस्वी उदासीन. मृत्य न म्हणे ऋषेश्वर, मृत्य न म्हणे कवेश्वर, मृत्य न म्हणे दिगंबर महासमाधिस्थ. मृत्य न म्हणे हठयोगी, मृत्य न म्हणे राजयोगी, मृत्य न म्हणे वितरागी निरंतर. मृत्य न म्हणे ब्रह्मचारी, मृत्य न म्हणे जटाधारी, मृत्य न म्हणे निराहारी योगेश्वर. मृत्य न म्हणे संत, मृत्य न म्हणे हा महंत, मृत्य न म्हणे हा गुप्त होत. मृत्य न म्हणे हा स्वाधीन, मृत्य न म्हणे हा पराधीन, सकळ जीवास प्राशन मृत्यूची करी. एक मृत्यू मार्गी लागले की आर्थ पंथ क्रमिले कते शेवटास गेले वृद्धपणी. मृत्य न म्हणे बाळ तारुण्य, मृत्य न म्हणे सुलक्षण, मृत्य न म्हणे विचक्षण बहुबोली. मृत्य न म्हणे हा थारू, मृत्य न म्हणे उदारू, मृत्य न म्हणे हा सुंदर चतुरांग जाणे. मृत्य न म्हणे पुण्यपुरुष, मृत्य न म्हणे हरिदास, मृत्य न म्हणे विशेष सुकृती नर. आता सोहे बोलणे मृत्यापासून सुटिजे कोणे, मागे पुढे विश्वास जाणे मृत्युपंथ. चारी खाणी चारी वाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी, जन्माले तितके प्राणी मृत्यू पावती. मृत्या भेणे पळो जाता तरी मृत्यू सोडिना सर्वथा, मृत्यास नाही चुकविता काही. मृत्य न म्हणे हा स्वदेशी, मृत्य न म्हणे हा विदेशी, मृत्य न म्हणे हा उपवासी निरंतर. मृत्य न म्हणे थोर थोर, मृत्य न म्हणे हरिहर, मृत्य न म्हणे अवतार भगवंत.
श्रोती कोप न करावा हा मृत्युलोक सकळांस ठावा उपजला प्राणी जाईल बरवा मृत्युपंथी. येथे न मानावा किंत हा मृत्युलोक विख्यात प्रगट जाणती समस्त लहान थोर. तथापि किंत मानिजेल तरी हा मृत्युलोक नवेल या कारणे नासेल उपजला प्राणी. ऐसे जाणोनिया जीवे याचे सार्थकची करावे जनी मरोन उरवावे कीर्तिरूपे. एरवी प्राणी लहान थोर मृत्यू पावती हा निर्धार बोलिले हे अन्यथा उत्तर मानुची नये. गेले बहुत वैभवाचे गेले बहुत आयुष्याचे गेले अगाध महिमेचे मृत्युपंथे. गेले बहुत पराक्रमी गेले बहुत कपटकर्मी गेले बहुत संग्रामी संग्राम शौरी. गेले बहुता बळांचे गेले बहुता काळांचे गेले बहुता कुळांचे कुलवंत राजे. गेले बहुतांचे पालक गेले बुद्धीचे चालक गेले युक्तीचे तार्किक तर्कवादी. गेले विद्येचे सागर गेले बळाचे डोंगर गेले धनाचे कुबेर मृत्युपंथे. गेले बहुत पुरुषार्थाचे गेले बहुत विक्रमाचे गेले बहुत आटोपाचे कार्यकर्ते. गेले बहुत शस्त्रधारी गेले बहुत परोपकारी गेले बहुत नानापरी धर्मरक्षक. गेले बहुत प्रतापाचे गेले बहुत सत्कीर्तीचे गेले बहुत नीतीचे नीतिवंत राजे. गेले बहुत मतवादी गेले बहुत कार्यवादी गेले बहुत विवादी बहुतांपरीचे. गेली पंडितांची थाटे गेली शब्दांची कचाटे गेली वादके अफाटे नाना मते. गेले तापशांचे भार गेले संन्यासी अपार गेले विचार करते सार मृत्युपंथे. गेले बहुत संसारी गेले बहुत वेशधारी गेले बहुत नाना परी नाना छंद करुनी. गेले ब्राह्मण समुदाये गेले बहुत आचार्य गेले बहुत कार्य सांगो काये किती म्हणून. असो ऐसे सकळही गेले परंतु एकची राहिले जे स्वरूपाकार झाले आत्मज्ञानी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मृत्युनिरूपण नाम समास नववा. श्रीराम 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 श्रीराम.